हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Pursue. Pursueचा मराठीत अर्थ पाठलाग करणे, पिछा पुरवणे, पाठीमागे लागणे, चालू ठेवणे, धीमेपणाने करत राहणे, सुरू ठेवणे, चे उद्दिष्ट ठेवणे, एखादी गोष्ट पुढे चालू ठेवणे किंवा जोपासणे होत आहे. Pursueला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You should work hard to pursue your dreams. दुसरा वाक्य आहे, She wishes to pursue a medical career. तिसरा वाक्य आहे, Retirement gave him the time to pursue his hobbies. चौथा वाक्य आहे, We have decided not to pursue the matter further. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.